नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सेवा सदन मध्ये संजीवनी स्पर्धा परीक्षेचे बक्षीस समारंभ संपन्न. शालेय विद्यार्थ्यांसाठी ग्रामीण व शहरी भागात राज्यभरातून संजीवनी स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. सोलापुरात या परीक्षेचं बक्षीस समारंभ सेवा सदन इथं झाले. यशस्वी विद्यार्थिनींचे सत्कार प्रशालेच्या पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार व संजीवनी पब्लिकेशनचे सरव्यवस्थापक सिद्धराम तट्टे यांच्या हस्ते करण्यात आले. या परीक्षा शालेय स्तरावर दोन गटात घेण्यात आल्या. इयत्ता चौथी ते सातवी गटातून श्रावंती कांबळे प्रथम, अफिका खिरा द्वितीय, संस्कृती कोकरे तृतीय, तनिष्का भोकरे, जान्हवी पवार चौथ्या आणि पाचव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्या. इयत्ता आठवी ते दहावी या वर्गातील सेवा सदन प्रशालेमधील अल्फिया मुलानी प्रथम, तृप्ती कोळेकर द्वितीय, गौरी खांडेकर तृतीय तर आदिती अंजीखाने व संस्कृती कोकाटे चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. अपिया शेख पाचव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाली. प्रास्ताविकेत संस्थेचे सरव्यवस्थापक सिद्धराम तट्टे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तर सेवा सदन प्रशालेच्या पर्यवेक्षिका स्वाती पोतदार यांनी संजीवनी स्पर्धा परीक्षेच्या उपक्रमाचं महत्त्व व कौतुक केले. सूत्रसंचालन व आभार सहशिक्षिका स्मिता कोर्टीकर यांनी केले.